ए अगं चहा झाला का नाही? किती वेळ झाला मी चहा मागतोय सकाळपासून, तरी अजून चहा द्याय नाही तुम्हाला.
अहो पप्पा, मम्मीला काय बोलू नका. मम्मी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे.
कळलं का तुम्हाला? मी मुख्यमंत्रीची लाडकी बहीण आहे, मला काय बोलायचं नाही.
काय डोक्याला ताप झालाय बाबा, ही स्कीम निघून दीड हजाराच्या पायात.
मग दीड हजार घेणार आहे महिन्याला, माझा भाऊ मोजणार आहे. आणि तुम्ही बी आता असं बसून राहायचं नाही, काम फिम करा जरा घरातली.
मग काय करू? दीड हजारासाठी काम करू काय घरातले मी?
बाई लावल्या किती द्यावं लागेल? चार पाच हजार द्यावं लागेल की. करायचे घरातले काम. दीड हजार रुपये देणार आहे मी तुम्हाला आता.
होय, मला एकट्यालाच लागतंय काय दीड हजार रुपये?
मग मग कुणा देणार? तुम्हाला देणार आहे तुमच्या दोन पोरींला.
तुम्ही खाणार नाही काय? का नुसतं तो तोंडाकडे बघणार मी खायला लागल्यावर?
आता मी तुमची आहे, पोरी तुमच्या आहे. दीड हजार तुम्हाला दिला, तुम्ही बघायचं कसं घालायचं खायला आणि कसं नाही, ते आम्हाला नाही सांगायचं.
दीड हजारात होतंय का, भागतंय का?
मग लागतंय की
म्हणजे मी बाहेरची बी कामं करायची आणि घरातली बी कामं करायची. वा ग वा.
करायचे. आता मी मुख्यमंत्रीची लाडकी बहीण आहे, माझंच राज्य चाललं पाहिजे या घरात.
होय,
मग
दीड हजारात काय होतंय? गॅसच झालाय दीड हजार रुपयाला.
मी घरातले काम केलं, मी बहीण शोभन का मुख्यमंत्रीची?
मग काय महाराणीसारखी घरात बसून राहते का?
मग
बरोबर आहे का स्वामी असं?
कुणाचं बरोबर आहे स्वामी, पप्पाचं का माझं?
तुझं
हम्म तुझा मामा आता मुख्यमंत्री आहे.
दीड हजारासाठी पोरी सुद्धा तुझ्या बाजूने झाल्यात बाबा आता.
मग
श्राव कोणाचं बरोबर आहे का? मम्मीचं का माझं? बघ श्राव माया कोण आहे?
श्राव कुणाचं बरोबर आहे ग? नीट सांग बा, कुणाचं बरोबर आहे ग? हा माझंच बरोबर आहे.
आता जायला तुझ्याकडे गेली की तुझ्याकडं, माझ्याकडे आली की माझ्याकडं. श्राव कोणाचं बरोबर आहे ग? कोणाचं बरोबर आहे? आहे का बघ, माझं बरोबर आहे.
ए एकाची साईड घ्यायच्या, दोघांची साईड घ्यायची नाही. माझं बरोबर आहे का पप्पाचं बरोबर? नीट सांग, माझं बरोबर आहे का पप्पाचं? आ
जा जा चहा करून आण.
हम्म बाय लावा कामाला, चहा देईन तुम्हाला.
दीड हजारात ती ती बाई कुठली कामाला, तो बी लागली लगे तिचीच बाजू घ्यायला. अभ्यास केला का आजचा?
केला की.
केला का?
हा, आज रविवार आहे की.
होय,
आज कुठे शाळेत जाणार आहे तेव्हा मी?
बर जातो बाबा कामाला. आता काय करावं? काय करायचंय काम? धुणं करायचंय का भांडी करायच्यात?
अहो धुणं भांडी दोन्ही करायच्यात. धुणं तुम्ही द्यायचं आणि भांडे मी घासणार आहे. धुणं धुवान भांडे घासा. असं सगळं काम झालं ना, आल्यावर घर पुसून घ्या. आणि संध्याकाळचा स्वयंपाक बी करा. काय झालं बघायला?
काय नाही बाया,
हा साबण द्यायचा आहे का? थांबा आणते.
अजिबात मी धुणं धुत नसतोय.
भावाला फोन करून सांगन माझ्या.
पहिली भांडी घासणार मी, मग धुणं धुणार.
हा तसं जरा, नाही तर फोन केला असता भावाला.